हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ होता 7 Month Complete baby shoot आणि स्वानंदी आज कम्प्लिटली 7 महिन्याची झालेली आहे. 7 महिन्याची, बघता बघता 7 महिने कुठं निघून गेले काही कळलंच नाही. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. चला, आज आहे स्वानंदीचा 7 महिन्याचा फोटोशूट. 7 महिने कंप्लीट झालेली आहे स्वानंदी. आणि खरं सांगायचं तर स्वानंदी 2 दिवसाआधीच 7 महिन्याची झाली होती. आजपर्यंत कधीच मी तिचा शूट असा लेट केलेला नाही, तारखेवरच केलेला आहे. माझ्या मागे कितीही कामे असो, मी तरीसुद्धा तारखेवरच केलेला आहे तिचा फोटोशूट. मात्र यावेळी माझ्याच्याने 2 दिवस लेट झाला आणि माझा 2 दिवसापासून जीव नुसतं त्या फोटोशूटमध्येच होता की आपल्या पोरीचा फोटोशूट राहिला, फोटोशूट राहिला. आणि फायनली फोटोशूट झाला. आणि यावेळनं 7 महिन्याची झाली म्हणून आपण 7 रंगाचा असा रेनबो तयार करून घेणार आहोत. आणि रेनबो तयार करण्यासाठी मी आपले घरचेच ब्लाऊज पीस असतात ते 7 रंगाचे 7 ब्लाऊज पीस घेतले होते. 7 रंगाचे 7 ब्लाऊज पीस न घेता मी 8 रंगाचे घेतले होते, कारण की 7 रंगामध्ये काहीतरी मिसमॅच वाटत होतं, तर मी 8 रंग घेतले होते. आणि एक रंग असा निळसर मोरपंखी असा होता जो की हिरव्या कलरच्या बाजूने होता, त्याने थोडंसं व्यवस्थित लुक आलं होतं त्या रेनबोला. आणि सगळ्यात आधी मी असं छान डिझाईनचा ब्लँकेट होतं ते टाकून घेतलं. मी व्हिडिओमध्ये मागच्या व्हिडिओच्या आधी म्हणजे आजपासून तिसऱ्या दिवसाच्या व्हिडिओला, 3 दिवस आधीच्या व्हिडिओला मी सांगितलं होतं की मी गावाला जाणार आहे आणि मी रात्री 9 वाजता बाळाचा फोटोशूट करणार आहे. पण तसं अजिबात जमलं नाही मला, कारण की खूप 9 वाजून गेले होते आणि जेवण वगैरे पण राहिलं होतं आणि आठवणी आठवणीने सगळं काही पॅकिंग पण करायची होती गावाला जायसाठी, म्हणून काही फोटोशूट झाला नाही. नंतर मी गावाला गेली. गावाला गेल्यानंतर तिथे मी हा फोटोशूट केलेला आहे. आणि आमच्या बाजूच्या काकू होत्या, त्यांनी छान असं हे ब्लँकेट वगैरे, हे गलीचा म्हणतात त्याला, तो छान त्यांच्याचकडचा होता, तो त्यांनीच दिला होता आणि त्यांच्याचकडे मी फोटोशूट करून घेतला. खूप छान असा फोटोशूट झालेला होता कारण त्या दिवशी. आणि 7 रंगाचा 7 असा रेनबो तयार करून घ्यायचा आणि व्हाईट कलरचे 2-3 कापड घ्यायचे चांगले मोठमोठे, ज्याने की तुम्ही बघालच आता मी ही व्हाईट कलरच्या मोठमोठ्या अशा कापडांनी छान असं ढगं बनवून घ्यायचे आहेत आपल्याला, जेणेकरून त्याला रिअल रेनबोसारखा रंग यावा. आणि तुम्हाला सांगतो मी इतके सुंदर फोटो निघालेले आहेत, तुम्हीसुद्धा तुम्हाला बघाल तर खरंच तुम्हाला पण वाटेल. आणि असं वाटत होतं की रिअल इंद्रधनुष्य आहे असं वाटत होतं, रेनबो आहे आणि खूप सुंदर असे फोटो निघाले. मला तर आजपर्यंतचा सगळ्यात बेस्ट फोटोशूट हाच वाटला, कारण खूप सुंदर असं लूक आलं होतं त्या फोटोशूटला. आणि मोठमोठे ढगं म्हणून मी व्हाईट कलरच्या याचाच वापर केलेला आहे. व्हाईट कलरचे असे आपले दुपट्टे म्हणू शकतो आपण किंवा अशा ओढण्या वगैरे नसतात का, त्याचे असे छान गोळे करायचे मोठमोठे आणि असे त्या रेनबोचे ते ब्लाऊज पीसचे जे कोणे कापरे असतात ते छान झाकून घ्यायचे व्यवस्थित. आणि हे बघा, मी त्या काकूंना तेच सांगत होते की मी 8 कलर ॲड केलेले आहेत, कारण की त्याला रिअल रेनबोचा इंद्रधनुष्याचा रंग वाटावा म्हणून. आणि तेच करून घेतलं, परत ढगं करून घेतले. आणि स्वानंदी आली होती तिथे, स्वानंदी बघत होती, तिला असं वाटत होतं आई काय करत आहे. आणि माझी इच्छा होती की पावसाळा चालू आहे तर ढगं वगैरे पावसाळ्याची थीम करायची, पण मी म्हटलं जाऊ द्या, पुढच्या महिन्यात होत राहील, कारण की 7 मंथची सहसा रेनबोचीच थीम असते. बघा स्वानंदी किती बघत होती आणि खूप हसत होती ती. तिने छान असे फोटो काढू दिले यावेळेने सुद्धा. हे बघा किती छान फोटो काढू दिले मॅडमनी. आता मोठे मोठे बाळ होतात ना, काही नाही, एका ठिकाणी काही थांबत नाहीत ते. 1-2 महिन्याचे असताना खूप छान असं जिथे टाकून दिले तिथे राहतात, पण आता मात्र ते अल्टी पलटी मारतात, समोर सरकतात, मागे सरकतात, त्याच्यामुळे काही व्यवस्थित फोटो काढला जात नाही. तरीसुद्धा काहीतरी मॅनेज करून फोटो काढावे लागतात. आणि मला 7 लिहायचा होता, कारण ती 7 महिन्याची कंप्लीट झाली होती. तर मी भरपूर अशा ओढण्या ट्राय केल्या, पण काही 7 छान दिसत नव्हता. मग एक शेवटी मला ऑरेंज कलरची ओढणी सापडली, ज्याने मला थोडंसं बरं वाटलं की 7 असा दिसत होता तो. तर मी त्या ऑरेंज कलरच्या ओढणीने असा 7 लिहून घेतला होता. आणि तुम्ही बघू शकता स्वानंदी कुठल्या कुठे चालली गेली आहे. आणि आता ती रांगायचा पण प्रयत्न करत आहे, कारण ती भरपूर मोठी झालेली आहे, आता 7 महिन्याची झालेली आहे. आता पुढच्या महिन्यात तर काय माहिती कसा फोटोशूट करून देईल आणि कसा नाही. आणि स्वानंदीच्या वडिलांनी खूप छान असे शूज आणलेले आहेत तिच्यासाठी, त्याच्यावरती छान छोटे छोटे टेडी बिअर वगैरे आहेत, खूप छान वाटत होतं. आणि आता जेव्हा मी व्हिडिओ एडिट करत आहे तेव्हा मी माझ्या माहेरी आहे. आणि माहेरी येण्याचा व्लॉग जर तुम्ही बघितला नसेल तर याच्या आधीच मी माहेरी येण्याचा व्लॉगसुद्धा टाकलेला आहे, तोसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि ही बघा, ही ऑरेंज कलरची ओढणी होती की ज्याने मी 7 लिहून घेतला, कारण की काही केल्या <laughs> 7 लिहायसाठी मला कापड सापडत नव्हता. मला असा चटकदार कपडा पाहिजे होता, जो की मला मिळतच नव्हता, पण हा मिळाला. मग यानेच मी 7 असं लिहून टाकला आणि स्वानंदीला ठेवले. आणि फायनली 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 तुम्ही बघू शकता, असं लुक आलं होतं पूर्ण कम्प्लिटली फोटोशूटला. असं वाटत होतं रिअल रेनबो आहे. बघा किती छान असं लुक आलं होतं. मला वाटलं नव्हतं फोटो म्हणजे तयारी करताना की इतकं छान लुक येईल, पण खूप छान असं लुक आलं होतं. मी काही फोटो काढून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही किती छान असे फोटो निघालेले आहेत. खूप छान फोटो निघालेले आहेत. आणि आता स्वानंदीसुद्धा भरपूर मोठी झालेली आहे. आणि मी स्वानंदीचं डेली रुटीन म्हणजे एका दिवसाचं पूर्ण रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. पण मी माझं रुटीन नाही केलेलं आहे की मी आई झाल्यानंतर माझं रुटीन कसं आहे, मी स्वानंदीला सांभाळता सांभाळता माझं रुटीन कसं आहे, मी ते तुमच्याशी शेअर नाही केलेलं आहे. तुम्हाला जर माझं रुटीन बघायला आवडत असेल तर तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवा. मी माझंसुद्धा रुटीन तुमच्याशी शेअर करेल. असा झाला स्वानंदीचा फोटोशूट.
तर व्हिडिओमध्ये काय काय आपण कापडांचा वगैरे काय काय उपयोग केला, मी ते सगळं तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट्स करून नक्की कळवा. आपल्या चॅनलला असंच प्रेम देत राहा. Thank you so much all of you, thanks a lot. तुमच्या प्रेमामुळे आपलं चॅनल खूप छान असं ग्रो होत आहे. आणि नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching.